एक सकारात्मक विचार. चॅनेलला सबस्क्राईब आणि शेअर करा.
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्वच्छ अभियानाअंतर्गत राज्यभरातील सर्व एस टी बस स्थानकावर हे अभियान राबवले जात आहे. या योजनेअंतर्गत तिवसा येथील बसस्थानकासाठी आज सर्वेक्षण करण्यात आले आहे. या सर्वेक्षणामध्ये बस स्थानकातील सकल स्वच्छता, सुशोभीकरण, रंगरंगोटी आणि परिसरातील मोकळ्या जागांचे सुशोभीकरण पाहिले जाते. त्याचबरोबर या बसस्थानकावर शालेय व महाविद्यालयीन विद्यार्थी, सामाजिक संस्था, तरुण मंडळी, महिला बचत गट, एस टी कर्मचाऱ्यांचा सहभाग असतो.
मी स्मिता गोपाल सुतवणे, विभाग नियंत्रक, चंद्रपूर विभाग. आज आमची टीम अ, सर्वेक्षणाला आलेली आहे. हे या वर्षातलं दुसरं सर्वेक्षण आहे. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्वच्छ व सुंदर अभियानाअंतर्गत आपलं हे सर्वेक्षण सुरू आहे. यामध्ये बसस्थानकाच्या सुर पूर्ण स्वच्छतेबाबत, बसस्थानकाच्या अ, कर्मचाऱ्यांच्या सुविधेबाबत ही सर्व पाहणी आपण करणार आहोत. त्याच्यानंतर सुशोभीकरण कसं केलेलं आहे बसस्थानकाचं, अ, प्रवाशांसाठी अ, आसन व्यवस्था व्यवस्थित आहे का, सगळ्या ह्या गोष्टी पण आपण इथे चेक करतो आहे. यामध्ये अ, तिवसा बसस्थानकाला व्हिजिट दिल्यानंतर असं आढळलं की बसस्थानकाची सोयीसुविधा सगळ्या व्यवस्थितच आहेत. अ, ज्या काही त्रुटी आम्हाला आढळून येतील या याच्यामध्ये, त्यामध्ये नक्कीच आम्ही सुधारणा करू आणि प्रवाशांसाठी अद्ययावत आणि सु सर्व सोयींयुक्त बसस्थानक कसं उपलब्ध होईल याकडे महामंडळाचा जास्तीत जास्त कल राहणार आहे. धन्यवाद.